नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसदमध्ये कंपाऊंडरवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. डॉक्टरांनी माहिती लपविल्यामुळे डॉक्टरवर गुन्हा दाखल. पुसद येथील पवार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अल्पवयीन मुलगी डेंग्यू झाल्यामुळे भरती झाली असता येथील कंपाऊंडरने सलाईन लावले आणि पीडित मुलीची आई झोपल्यानंतर कंपाऊंडरने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. या प्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन दिवस माहिती लपविल्याप्रकरणी डॉक्टरवरही गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना दिनांक एकवीस जुलै रोजी घडली. शहर पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार असल्याचे ठाणेदार यांनी सांगितले. प्राप्त माहितीनुसार पवार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दिनांक सतरा जुलै रोजी डेंग्यू झाल्यामुळे बारा वर्षीय अल्पवयीन मुलगी भरती करण्यात आली. तिच्यासोबत आईसुद्धा होती. डब्बा आणण्यासाठी पीडित मुलीचे वडील बाहेर गेले होते. तिचा ताप कमी होत नसल्यामुळे टेम्परेचर कमी होण्यासाठी डोक्यावर पट्ट्या लावण्यात आल्या, परंतु ताप कमी न झाल्यामुळे आरोपी कंपाऊंडर समीर प्रकाश आडे वय एकवीस वर्ष राहणार बोरनगर यांनी प्रथम सलाईन लावले. यावेळी पीडित मुलीची आई सोबत होती. रात्री दोन वाजता मुलीची आई झोपली. हे पाहून आरोपी समीर आडे हा मुलीजवळ आला आणि तिच्या अंगावरील कपडे काढले आणि तिचा विनयभंग केला. पीडित मुलीला जाग आल्यानंतर तिने आरडाओरडा केला. त्यामुळे मुलीची आई जागी झाली व कंपाऊंडर तेथून निघून गेला. दिनांक अठरा जुलै रोजी मुलीच्या आईने सर्व हकीकत डॉक्टरांना सांगितली. डॉक्टरांनी बघतो असे सांगून टाळाटाळ केली. घटना घडल्यानंतरही आरोपी दवाखान्यातच होता. काल दिनांक एकवीस रोजी पीडित मुलीच्या वडिलांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी चौकशी सुरू केली. सीसीटीव्ही फुटेज पाहिले. आरोपी विरोधात पोक्सो अंतर्गत कलम दहा एकवीस स्लॅश दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध घेणे सुरू आहे. दरम्यान एवढी मोठी घटना घडल्यानंतरही डॉक्टर तुषार उदयभान पवार वय पंचावन्न वर्षे यांनी माहिती लपविली म्हणून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.